मी क्लिअर कट सांगितलं, हे दोन वेगळ्या भेटीच्या बरं का. माननीय प्रदेशाध्यक्ष यांनी जे सांगितलेलं आहे ते प्रदेशाध्यक्षांच्या इथं मला स्वतःला त्यांनी जेवायला बोलवलं होतं, मी गेलतो. अचानकपणे त्यावेळेस धनंजय मुंडे साहेब तिथं आले आणि आमच्यात अर्धा तास चर्चा झाली. प्रदेशाध्यक्ष माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, त्यांच्याकडून सांगण्यामध्ये काही झालं असेल, परंतु त्यांनी आम्हाला हे मिटतंय का अशा प्रकारचं वाक्य वापरलं होतं. मी क्लिअर कट त्यावेळेस सांगितलं बाकीच्या बाबतीत, आणि तेही बोलताना तेच बोलले, तुम्ही नीट ऐका, मनभेद नाहीत मतभेद आहे. मतभेद आहेतच ना, आणि या प्रकरणाच्या बाबतीत मी माझी माघार घेणार नाही हे त्यांना मी त्या बैठकीमध्ये क्लिअर सांगितलं. ही बाब जी आहे ती 15-20 दिवसापूर्वीची आहे आणि मी जे परवा भेटायला गेलो त्यांना, हे बघा, एखाद्या माणसाला रात्रीच्याला कुठेतरी म्हणजे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय आणि पुन्हा माघारी आणलंय म्हणल्याच्या नंतर आपली संस्कृती आहे, त्या संस्कृतीप्रमाणे मी त्यांना भेटायला गेलो, भेटलो. याच्या व्यतिरिक्त आमच्यामध्ये कुठलीही चर्चा नाही. आणि तिथून परत आल्याच्या नंतर म्हणजे परवा रात्री भेटलो, काल मी आणखी एक काम केलंय की जे 73 कोटी रुपयाचा घोटाळा बोगस बिलं काढली त्याचं पत्र मला अजितदादा म्हणले होते की याचं पत्र द्या, तर ते पत्र मी कालपर्यंत दिलं नव्हतं. काल दुपारी ते 3 वाजता त्यांच्या हातात पत्र पडलं, मी नव्हतो गेलो, माझा एक सहकारी मी दादांकडे पाठवला तर ते दिलं. आणि काल मी स्वतः कृषी कार्यालयात गेलो होतो, कृषी आयुक्त साखर आयुक्ताच्या कार्यालयात रफिक नाईकवाडी म्हणून तिथं हे आहे, त्यांच्याकडून कृषी विभागामध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याचं 4,500 पानाचा कागदपत्र मी काल घेतली. मग जर आमच्यात वेगळं काय असतं तर मी कशाला कागदपत्र घेतली असती? आणि माझं म्हणणं असं आहे की बाबा ह्याच्यामध्ये कुठेही गैरसमज हे करू नका. आज सकाळपासून सुद्धा दोनदा तीनदा धनंजय देशमुख त्यांचे मेहुणे यांच्याशी मी बोललोय आणि आता मला असं कळालं की धनंजयनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली, भेट जरी झाली तरी लढ्याच्या बाबतीमध्ये मी 100% संतोष देशमुख यांच्या बरोबरच आहे, आज राहील आणि या लोकांना फाशी जाईपर्यंत सुद्धा राहील.
जरांगे पाटील म्हणताय भेटच झाली नाही.
काय?
धनंजय मुंडे असं म्हणतात की आमची भेट झाली नाही.
मुंडेने भेट नाकारली यांना. धनंजय मुंडेने भेट नाकारली.
अजिबात नाही. मनोज दादा आमचं दैवत आहे. काही गडबडीत काही बोलले असतील, मी त्यांच्याशी सुद्धा बोलून घेईल बरं का. आता धनंजय मुंडे साहेब काय बोलतात ते त्यांची त्यांना माहिती बरं का. मला काही बोलायचं नाही, पण मी मात्र फक्त आणि फक्त त्यांची विचारपूस करायला गेलतो. विचारपूस करायला जाणं याच्यामध्ये गैर काही आहे असं नाही. मला माझं मत आहे की लोकांनी याच्यामध्ये गैरसमज बिलकुल करून घेऊ नये.
तुमची जी अर्धा तास भेट झाली असं तुम्ही कबूल करता, त्यावेळी धनंजय मुंडे तुमच्याशी काय बोलले असतील ना या सगळ्या प्रकरणाबद्दल?
नाही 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 नाही. बोललेले बोलले ना, बावनकुळे साहेबही बोलले की बाबा असं हे करू नका, ते करू नका. पण मी त्याच्यानंतर मी त्यांना स्पष्ट सांगितलं ना की संतोष देशमुखच्या खून प्रकरणाच्या बाबतीत मी काहीही ऐकणार नाही आणि माझं मी उठून आलो.
ते काय बोलले पण धनंजय यांनी काय म्हटलं तुम्हाला त्यावेळी?
नाही, ते काय म्हणत होते की माझा सहभाग नाही. मी म्हणलं तुमचा सहभाग आहे का नाही हे तपासामध्ये निष्पन्न होईल. तपासामध्ये संपूर्ण निष्पन्न झाल्याच्या नंतर जर त्याच्यामध्ये तुम्ही दोषी नाही आढळला तर नंतरचा प्रश्न येतो, आत्ताचा नाही.
अण्णा, माणुसकीच्या नात्याने तुम्ही भेटलाय, पण लोकांना ही माणुसकी पटलेली दिसत नाही.
तुम्ही तुमच्या ठिकाणी खंबीर आहात.
हे बघा, माणुसकीच्या नात्याने मला असं वाटतं माणुसकीच्या नात्यानं भेटायला जाणं गैर नाही, भेटायला जायलाच पाहिजे. माझ्या स्वतःच्या विरोधातलं जरी कोणी माणूस दवाखान्यात असलं तरी दवाखान्यात जाणं गरजेचं आहे. आदल्या रात्री भरणे मामा मंत्री आणि त्यांनी त्यांना रात्री ऍडमिट केलं होतं, हे कळाल्याबरोबर मी त्या ठिकाणी गेलो आणि मी इकडं तिकडं कुठं भेटायला गेलो नाही, खाजगी रुग्णालयात नाही गेलो किंवा इकडं तिकडं कुठं नाही, त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो आणि निवासस्थानी भेटून मी लगेच माझा मी निघालो.
धनंजय मुंडे तिथे येतील ही कल्पना नव्हती तुम्हाला?
नाही नाही, कुठं दोन.
बावनकुळे. बावनकुळे.